बरे बघ आता इकडे झालं देवाचं दर्शन, इकडं महादेवाचं.
हा हा हम्म
हा मग आता काय तिकडे इकडे कुठे जात बसते आता?
कुठं?
मग तिकडे देव तोच आहे, इकडे देव तोच आहे ना,
हा आहे पण जाऊ ना तिकडे बी.
तिकडे जायचं.
आणि मग
अरे आता गाडी भेटल्या पाहिजे पाहिजे आपल्याला. हा
हा भेटतील भेटतील चला.
अरे तो एकदा हट्ट धरला का तो हट्ट मला तो पुरवाच लागतोय ना. हा
अहो आपल्याला या कामाच्या याच्या सवड नाही भेटत, निमता कारणाने जात माणूस.
ये बघ आता एवढ्या पायऱ्या चढून उतरलोय ना तरी मा पोटरा दुख राहिले.
तुम्ही काय म्हातारी झाले काय?
काय एवढं वर चढायचं खाली उतरायचं, तिकडे सुद्धा लय अडचणीची देव देव चांगल्या ठिकाणी नाही, अडचणीत जाऊन बसले.
देवापर्यंत जायचं म्हणजे ना अडचणीतूनच पार करून जावं लागत आहे, तेव्हा देव भेटतोय.
हा नाही ते बरोबर, देवाला माहिती मायापर्यंत कोण येतं ते पाहतोय आहे ना.
हा मग हा
चाल दुखं फुकप जाऊ मग कस तरी.
मग तेच ना.
चाल जाऊ आता हातपाय दुखू नाही तर काही येऊ. जर नाही पायर चाललं तर उचलून घे बाबा आला.
कोण मी?
हा माता
उलट तुम्हीच मला उचलून घ्या.
पहा आता या असे तवलं माझा जीव चालला तू मग मला उचलून घ्या.
मग
आता इकडे थांब, गाड्याला हात द्यावा लागेल. ये इकडे ये, खवा येईल गाडी तर भेटू आता. थांब, तो तो टँकर आलाय ना शांती, तो तो पेट्रोलचा टँकर.
हा हा मी टँकर मध्ये नाही बसणार बाई.
मग
म्हणजे पाय येऊ द्या ना बस बीस काहीतरी.
अगं डिझेल पेट्रोलचा टँकर, अगं पैसे कमी घेते ती.
तुम्हाला चढता नाही ना येत?
मी चढेल चढेल मग
हा अहो मला नाही चढता येत त्या गाडीत.
तुला आधी देईल बसून.
हात करा गाड्यांना इकडं वा. ती तिकडून कोणची आली पा बरं.
आहे तिथं नाही बा, राहिला ओळखीचा होता पण तरी उभा नाही राहिला.
हा नाही ना. अहो ते प्रायव्हेट गाड्या आहे, त्या कशा काय उभ्या राहतील? हा
अहो घेते भाडं घे, या गाड्या भाडं घेते आता. हा
तुम्हाला म्हणले फोर व्हीलर गाडी घ्या हो, हा तर तुम्ही नाही घेतली आणि आता बसली लोकांच्या गाड्यांना हात देत.
हा हा घेता येईल घेता येईल, आवर घेऊ घेऊ आवर.
कवा?
ते शेपूची भाजी निघाली का आपली? मग गाडीच घेतो मी.
अहो ते टरक आहे, टरकीला काल हात देत्या?
जातो काय? नाही मानला तो पाय, तोही नाही मानला.
हा अहो तुमच्या का पाहून आहे ना एक गाडीवाला उभा राहीना. राहिले का एवढं गाडीवाले का?
या मी बसतो खाली ते
उठा.
नाही दे हात दे.
अहो उठा ना लवकर, ते तिकडून बस आली का काय पा बाय, बसच दिसत बरं का जशी.
लाल का लाल गाडी?
हा हा हा
मला या दिसायला कमी होत आहे.
चष्मा नाही लावला तुम्ही
नाही ना आता त्याच जरी राहिला तू इतकी गाय राहते ना, वस्तू घ्यायच्या सुद्धा ध्यान देत नाही.
बाई? म्हणजे आता तुमचं चष्म्यावर मीच लक्ष ठेवू का?
मग आता कोण ठेवी?
हा स्वतः स्वतःला कळत नाही का?
हा
कवा हा
बरं मी काय आता इकडे उभे आहे, मी लय अर्जंट आली मला, बाथरूमवरून जाऊन येतो, लय पोट चावून आले.
कुठं बाई तुमचं कुठंही जायचं असलं का असेच नाटक राहते आहे ना?
मग आता काय करू, तरी सकाळी दोनदा जाऊन आले माहिती का?
वा जाऊन या पटक्यान. कायला खाता एवढं भर मस्ताच हो? हा हा आता पाणी आहे का
ए इकडे जाऊ का इकडे? ए घेऊ दगडाने करू त्याला काय होतंय?
बाई? काय गाणेरडा माणूस आहे ग.
हा मग तिला कोण देईल पाणी आपल्याला?
हा या बाय, मी तुमच्या संग राहणार नाही बरं का, सांगते.
काय
घरी एवढं सोन्यासारखं संडास बांधलं, हा त्याच्यात जाती नाही, हा दोन दोन दिवस जाती नाही आणि बाहेर आल्यावर लगेच तुम्हाला संडासला जायला लागती.
दोन दोन दिवस म्हणजे मग बाहेर जातो ना आपल्या इकडं रानात, बाथरूम मध्ये जात मी.
बाई लय वास येऊ राहिला. ओ तुम्ही जा बरं पटक्यान.
म्हणजे
हा वा इकडं मी कपडे धुवायला रिकामी नाही तुमची. वा मागे एकदा असंच केलं तुम्ही, शेवटी ती पॅन्ट मी फेकून दिली माहितीये का? हा धुतली म्हणजे मी काही तुमची नोकरी नाही काय?
धुतले नाही का तरी मी म्हणलं बाई ऑर्डर पॅट झाली काय?
हा एवढे कसं तुम्ही लाज सोडून दिले हो, म्हाताऱ्या माणसाच्या पुढे गेले ना तुम्ही फार. हा या बाय, मी आता पॅन्ट धुणार नाही, जा पटकन वा निघा.
बर जाऊ का?
हा जा निघा पटकन. बाई काय या माणसात कवा सुधारणा होती तर हो बाई, म्हणून मला आहे ना कुठं जाऊ सुद्धा वाटत नाही यांच्या संग. हवा येते काय ना बाई गाडी बी.
कुठं जायचंय?
कुठं जाते गाडी?
टाकेदला चाललोय.
हा का?
हा
अहो आम्हाला टाकेतला जायचंय.
बसा ना मग, बसा.
अहो लय कवाची इकडे उभं राहिलो आम्ही, पण एका गाडीचा पत्ता नाही हो.
हा
लय गाड्यांना हात दिले, कोणीच उभं नाही राहत.
नाही नाही, या रस्त्याला आहे ना कोणी सहसा उभी करीत नाही, इथं फक्त बसवाले थांबा ते.
हा हा पण तुम्ही बरं झालं उभी केली गाडी.
हा मी आता तिकडच चाललोय ना.
हा हा
मी म्हणलं बाई माणूस एकटी उभी दिसती, आता काय माझा मित्र आणि मी दोघंच चाललोय,
हा हा ना,
मग तुम्ही दिसले म्हटलं जाऊ घेऊन ये ना.
हा बरं झालं उभे राहिले.
दार लावा ना.
हा लावते लावते.
हा गंगाराम निघायचं का?
हा हा चला.
अ अहो थांबा ना, माझे मिस्टर आहे येऊ राहिले.
काय काय मिस्टर?
हा
म्हणजे तुम्हाला मिस्टर बी का?
हो मग आम्ही दोघं जण चाललो होतो ना यात्रेला.
मग आता ते कुठे गेले?
अहो काय झालं आता काय सांगूशी वाटत नाही, ते त्यांना मध्येच त्यांचं पोट चावून आलं थोडंसं ना, ते या इकडे गेले थोडे बांधाच्या आड.
अरे रे, मग आता
काय नाही काय नाही, पाचच मिनिटात येतील ते, त्यांना काही टाइम नाही लागत जास्त.
नाही ना, नाही पण मग आता आम्हाला वेळ होतोय ना ताई.
अरे देवा, कसं बसा हा बाबा बिचारा उभा राहिला होता, तर यांचा अजून पता नाही बाई, कुठं दिसती नाही. हा
अहो पण तुमचा माणूस काय दिसाना मला इथं. हा लय वेळ लागेल. एक काम करा, तुम्ही उतरा, आम्ही आता जातो, कारण आम्हाला लय वेळ झालाय बा.
हा हा अहो येऊ द्या ना, आता येतील ते. हा
अहो ताई आम्हाला लय वेळ झालाय.
अहो लय वेळ उभं राहिलो, गाड्याच नाही भेटू राहिल्या, कशी तरी तुमची गाडी भेटली तर ते आता येतील, पाच मिनिटं राहा, बसू द्या ना
का
होय मधू, अरे लय उशीर झालाय. एक तर गर्दी लय राहते तिथं, माहिती आहे ना तुला?
हो
बाई.
हा ते आहे बा, गाडी लावायला जागा भेटली पाहिजे तुम्हाला.
हा, पार्किंग महत्वाची आहे आपल्याला.
हा
हा ते आहे बा.
नाही नाही येतीलच आता. हो कुठं आहे तुम्ही? कुठं गेले काय ना बाई, कोणच्या दिशेला जाऊन बसले काय माहिती. हा बिचारा बाबा कस तरी थांबलाय.
इथं माणूस तर काय दिसेना. गंगाराम तिकडून दिसतंय पाय रे कोणी?
अरे मधू, इकडं कोणच दिसेना झालंय मला.
नाही नाही येतील येतील बर का.
अहो, कधी येतील?
हा अहो जाऊ द्या, देवाच्या दारी येऊ द्या आम्हाला बी, इकडं बसून किती वेळ राहू आता आम्ही बी.
अहो
हा लय टाइम झाला उभं आहे ओ भाऊ आम्ही.
अहो ताई तुमचं ख मस्त म्हणणं खरं आहे, पण आता एक माणूस की म्हणूनच मी गाडी थांबवली, पण आता तुमचा माणूस कावा येतो आणि कावा नाही.
त्या तिकडून थोडस कुणीतरी दिसतंय आता नाही बरं का, मला वाटतं मा नवराच आहे. ओ भाऊ थांबा थांबा पाच मिनिटं.
गंगाराम काय दिसतंय का पाय रे?
हा थांबा बघतो आम्ही. अय मधू, अरे ती माणूस नाही, सफेद गाढव आहे ती.
हा मग हा का?
हा
हो ताई काय तुम्ही,
अहो मानावऱ्याने सफेदच शर्ट घालेले बरं का भाऊ, तेच आहे.
तुमची नजर कमजोर झाली, गंगारामची नजर लय तेज आहे. तुम्ही ना उतरा, आम्हाला जाऊ द्या ताई.
नाही जाऊ द्या बरं का, कारण गाडी लावायला जागा नाही भेटली ना, पाच सहा किलोमीटर गाडी लांब लावायला लागला आम्हाला.
अहो भाऊ एक तर आता ना लय टाइम झालाय हो, गाड्याच भेटती नाही, येऊ द्या आम्हाला. या बाय मानावर आहे ना, येईलच आता एक दहाच मिनिटात येईल.
अरे बाप रे मधू, दहा मिनिटं थांबायचं का आता?
पाच
ओ ताई मी तुम्हाला प्रेमात सांगतो, तुम्ही उतरा बा, आम्हाला जाऊ द्या.
काय करावं बाई आता, यांचा अजून पत्ता नाही.
अहो उतरा ना पाटक्यान, तुम्ही काय टाइमपास लावलाय बा, उतरा ना पाटक्यान.
हा अहो बसू द्या ना पाच मिनिटं. हा
अहो आम्हाला वेळ होतोय. गंगाराम सांग रे तो भाषेत.
नाही नाही उत- उतरा बरं का तुम्ही, खरंच उतरा.
हा उतरू.
हा नाही उतरा, कारण आम्हाला पण लय वेळ झालाय.
तुम्ही जर उतरले नाही ना, गंगारामचं डोकं लय तापेल एकतर.
हा का?
हा तो तुम्हाला काही उलट पालट बोलून जाईन, उगीच अपमान करून घेऊ नका. तुम्ही उतरा. एक माणूस की म्हणून थांबले, ती म्हणते आमचा माणूस दहा मिनिटांनी येईल आणि पाच मिनिटांनी येईल.
किती वेळ झाला इथं? दहा पंधरा मिनिटं इथंच गेली ना.
तेच ना
हो ताई खरंच उतरा बरं का, पाया पडतो पाहिजे तर तुमच्या, उतरा.
अहो एवढं तुम्ही सहकार्य केलं असतं. हा
गंगाराम तू उतर आणि बाहेरून या बायला उतरव बरं.
हाय नाही नाही तसंच करायला लागलं आता मला.
अहो ऐका ना, अहो मानावर आता येईलच अहो बरं का भाऊ. या बा.
मी काय म्हणतोय, तुमचा नवरा कधी यायचा तवा येईल, नाही पण तुम्ही पहिले उतरा खाली, उतरा उतरा उतरा.
हा
तुमच्यामुळे आम्हाला कशाला त्रास.
बाई
तुमचा नवरा यायचा कधी आणि आम्ही इथं थांबायचं. अय मार रे बाबा स्टार्टर, चल.
अहो मी काय म्हणते, मानावर आता येईलच पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं थांबा भाऊ. एकटंही नाही बाई रस्त्यावर ना गाड्या घोड्याच नाही हो भाऊ.
हो मस्त तुम्हाला गाड्या गोड्या नाहीत, आम्ही पण थांबलो ना माणूस की ना.
हा
गंगाराम तू दरवाजा उघड रे.
हा लांब सारखा जरा सारखा माग. मार बाबा स्टार्टर, चल. यायचं तेव्हा येतील दुसऱ्या गाडीने या.
बाई बिचाऱ्यानी गाडी उभी केली, पण हे माणूस येईना ना, त्याच्यामुळं आता तो तरी कवर थांबणार बिचारा, तरी लय टाइम थांबला ग. हा आणि यांचं काय किती टाइम झाला, यांना एवढा टाइम लागतो का? हा अजून पत्ता नाही आहे. हं, थांबा आता आहे ना येऊ दे. हा पार मला पार इज्जत घालवली यांनी माई. हा
मोकळच झालो आता. जत्राच्या ठिकाणी कसं आहे, रात्रीची वेळ राहील, इकडे तिकडे कुठं बसणार आहे, बरोबर नाही? झालं बा मोकळे एकदाच. लय तकलीफ झाली मला, लय त्रास झाला.
काल आले तुम्ही तिकडेच बसायचं ना.
कवर मग झालं तिकडे काल बसायचं.
किती वेळ झाला तुम्हाला? एक तास झाला जाऊन.
अगं मग लांब जावं लागलं तिकडे त्या साबराच्या आडूशाला.
हा
मग इकडं काय, इकडे जवळ बसते काय?
इकडं एक बिचारा गाडीवाला चांगला आला थांबला माहितीये का? हा त्याला मी कसं तरी गुरफडावलं, भाऊ थांब रे आताच मानावर येईल मगच येईल. तो निघत होता, त्याला कसं तरी लाडी गुडी लावित होते मी, म्हणले भाऊ थांब मानावर येईल. हा किती वेळ वाट पाहिली तुमची, कस काय थांबल तुम्ही एवढा टाइम जाऊन बसले.
मग थांबला नाही का मग?
हा मग गाडीत बसरून त्यांनी मला उतरून दिलं माहितीये का?
मग तू गाडीत बसली होती का मग? अगं ते त्यांच्या आयडिया राहते, तुला कळत काही?
कायची आयडिया?
तू गज भरायची नवरा मागले होते नवरा तो जुगच माझजवळ माझजवळ गुतला.
हा
त्यानं काय केलं, तुला एकटीला पाहिलं बरोबर गाडी उभी केली. अशा गाड्यावाल्याच्या भरोशा नाही राहायचं कधी. मग तू तू नवरा म्हणलं का नाही? तुला लगेच काय म्हणलं तो उतरून घे.
हा असं काही नाही बरं का, तू तुमची वाट पाहत होते ना मी.
हा
तो म्हण बाई तुमचा नवरा कधी येईल, आम्हाला जायला टाइम होईल मग. आणि मग गेले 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 निघून ते.
पण एकटाच होता का तो?
अहो दोघ जण होते.
चंडाळे तू एकटी दोघं जण तू त्या त्याला का हात दिला? त्या त्याच्या चार पाच माणसं तरी लागत होते गाडीमध्ये.
अ गबासा भलतच नका बोलत राहू.
हा कोणाला मी बाहेर गेलतो तुला कळत नव्हतं का?
हा
काय करत होते हात द्यायची?
तुमच्यामुळं माझा लय अपमान झालाय आज, तुम्हाला सांगते.
हा
तुम्ही ना पहिली गाडी घेऊन टाका, नाही तर पहा आता.
तू आज कोणाला हात दे जाऊ नको, तुला सांगतो बिन विचार मला विचारतोय.
आज त्या बाबांनी मला हाताला धरून गाडीच्या बाहेर का उतरून दिलं माहिती का?
बरं झाले उतरली.
हा
हा मी कुठं पाहिलं असतं तू निघून गेल्या तिथं.
बाई त्या गाडीमध्ये मस्त एसी चालू होता, मला असं गार हवा मस्त लागत होती.
हा त्या
तुम्हाला सांगते असा भारी सेंटचा वास येत होता, नाही तर आहे तुमच्या पशी बसल्या वास सुटला मागा पार मला उलटी झाली माहिती का मला.
बरं आता चल, आता जाऊ पाय पाय चल.
हा पाय पाय मी नाही आली का मी, पहिलं मला घरी सोडा आता, इकडं माझा लय अपमान झालाय त्या गाडीमध्ये माहिती का?
काय तो का काय आपला काय भाऊ बंद आहे का नातू आहे का कोणी बाहेरचाच असेल ना?
ए बाय तुम्ही मा तुम्ही गाडी घेणार आहे का नाही मला सांगा.
का तुला ओळखीचा होता गावाल्या? आता शेप ओप निघाली का आपली? मग शेप ओपली का मग घेतो ना गाडी.
मस्त बसले होते हो, असे मऊ मऊ खाली मस्त शीट होतं त्या गाडीचं.
हा का?
मग
तशीच घेतो बस.
कवा घेत्या?
आता आता काय आत- आता पंधरा एक दिवसांनी आली ना शेपू द्यायला आपली.
शेवटी मागून मी उतराना तर त्या बाबांनी मला धक्का मारून उतरवलं.
हा का?
हा,
पण असे हात नको दे जाऊ लोकायला ग शांती.
तुमच्यामुळं सगळं झाले आज, नाही तर आज त्या गाडीत बसून मी यात्रेला गेले असते माहितीये का?
दोन बरं एक मिनिट, तू नुसते म्हणली मा माणूस इकडे, ते लगेच तुला नवरा म्हणलं, तू लगेच तुला उतरून दिलं.
हा
एकटे असते ते दोघ जण तुला घेऊन पळाले असते.
काय नाही काय नाही, तसं काय नव्हतं त्यांच्या बिचाऱ्यांच्या
काय यात्रा ख्यात्रामध्ये लोक अशाच गोष्टी साधून घ्या त्या.
त्यांच्या त्यांच्या मनात तर काही नव्हतं काळं कपट तसं.
हा हम्म, मग
अहो मी त्यांना काय हात नव्हता दिला, पण ते बाबा आहे ना पुढे जाऊन त्यांनी मागं गाडी आणली परत.
हा
हा हा
अगं तो अगं हात नाही दिला. आता इडा पापू जंगलात उभं इडे डोंगर डांगरे कळत आहे ना तुला, बरोबर ना? इडं तू एकटी दिसली रस्त्याच्या कडाला, पुढे जाऊन त्याला गाडी मागे आणली म्हणजे त्याचं डोकं होतं ना, या बायला कुठेतरी जायचं, आपण हिला गाडीत घेऊ, आपण दोघंही गाडीमध्ये.
हा हा का? हा मग त्यांनी मला का नाही नेलं?
कोणला?
उतरून कस काय दिलं?
अरे पण तू नवऱ्याचं नाव सांगितल्यामुळं नाही नेलं ना त्याला. जर तू म्हणली असती मी एकटीच आहे, मग भनाट घेऊन गेले असते ते. मग मी कुठं पाहिलं असतं तुला सांग.
हा
हा
काय तुम्ही नवरा झाले मा खरंच.
तुला यात्रेला पळायचं, यात्रेला जायचं लय मूळ का ना तुला. मी असे पाहिलं ना आता.
तुम्ही ना आता घरी चला, मला नाही यायचं यात्रेला, नका.
आता घरी जायचं का आता?
हा घरी जा.
झाली अवस्थावाली.
नाही नाही घरी जा आणि खान तिथं सारखे संडासला जात राहा, एवढंच येणार तुम्हाला, दुसरं काहीच येणार नाही.
हा ना,
तुमच्या खरं त्या संडासमुळं आज गाडी निघून गेली माहितीये का?
बर चल आता आहे ना तुला आहे ना घेऊनच जातो. चल चल चल
नका, मला नाही यायचं.
चाल, नको येडपान करू, चल चाल ना आता,
हम्म. इकडं कवर उभं राहायचं, गाड्या नाही काही नाही.
चाल चाल जाऊ जाऊ, भेटतील गाड्या, चल.